मित्रांनो, सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिना म्हटलं की यालाच एका अर्थाने आपण भक्तिमास असं म्हणत असतो. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या सणांची रेलचेल असते, शेतीची कामं थोडी थांबलेली असतात आणि अशातच थोडासा काहीतरी आराम असतो. आणि अशा स्थिती मग श्रावणामध्ये विशेषतः आपण शिवाची किंवा महादेवाची उपासना पूजा करत असतो आणि ही आपली एक धार्मिक बाब आहे आणि कुठलीही धार्मिक बाब ही श्रद्धेचा, आपल्या आस्थेचा विषय असतो. आणि विशेषतः आपण पाप पुण्याच्या संकल्पनेवर जगत असतो की कुठली गोष्ट किंवा कृती केल्यानं आपल्याला पुण्य मिळेल आणि कुठली कृती केल्याने पाप होईल आपल्या हातून, या गोष्टीवर आपण जगत असतो किंवा त्याचा तसा विचार करत असतो. आणि मग श्रावणात मग याच अंगाने आपण महादेवाची पूजा करत असतो, मंदिरात आपण रांगा लावत असतो, अभिषेक बोलत असतो, उपवास करत असतो. आणि मग अशातच कावड यात्रा हे सुद्धा एक त्या पारंपरिक भक्तीचं एक स्वरूप आहे. मुळात ही यात्रा विशेषतः उत्तर भारतामध्ये विशेष लोकप्रिय एक धार्मिक साधना म्हणून तिची ओळख आहे. मात्र अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रातील काही भागातही तिचं प्रस्थ बऱ्याच प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. पारंपरिक स्वरूपामध्ये ती एक शिवभक्तीची, संयमाची आणि अहंकार त्यागाची एक साधना आहे असं मानलं जातं. मात्र अलीकडच्या या आधुनिक काळामध्ये या यात्रेचं स्वरूप किंवा रूप हे अनेकदा धार्मिक श्रद्धेपेक्षा बाह्य दिखाव्याकडे झुकलेलं दिसतं. आणि मग यातून आपल्याला पुण्य मिळवायचं असतं की अजून दुसऱ्या गोष्टी करायच्या असतात, याचा विचार आता करण्याची गरज निर्माण झालेली आहे. खरं तर कुठल्याही धार्मिक गोष्टीबाबत जाहीरपणे बोलणं हे तिसं पाप ठरेल. मात्र काही गोष्टींचा उल्लेख आपण जाणीवपूर्वक केला पाहिजे की धार्मिक ग्रंथामध्ये जो काही उल्लेख आहे किंवा संत साहित्यामध्ये जो काही आशय आहे किंवा जे काही आधुनिक साहित्य आहे, वास्तव आहे, याच्यामध्ये जो काही यात्रेचा जो काही जो काही कावड मंडळाचा किंवा यात्रेचा जो काही मूळ हेतू सांगितलेला आहे आणि वर्तमानामध्ये म्हणजे सध्याच्या स्थितीमध्ये रस्त्यांना आपल्याला दररोज दर सोमवारी कुठेतरी प्रत्येक रस्त्यावर पाच सहा पाच सहा अशा कावड यात्रा वाजत गाजत जाताना दिसतात. मात्र ही खरंच भक्ती आहे की त्यातून आपल्या दुसऱ्या विकृत गोष्टींचं प्रदर्शन होतं, ह्या गोष्टीवर विचार करणं गरजेचं आहे. धार्मिक ग्रंथामध्ये जो काही कावड यात्रेचा संदर्भ जो काही सांगितलेला जातो तर तो कावड यात्रेचा थेट जो काही उल्लेख आहे तर तो वेद आणि पुराणामध्ये कमी प्रमाणात आढळतो. मात्र त्याचा जो मूळ भावार्थ आहे तो गंगाजल किंवा एखाद्या पवित्र नदीचं जल हे शिवाला अर्पण करणे हा संदर्भ अनेक ग्रंथामध्ये आढळतो. मग शिवपुराण असेल, जलाभिषेक घालण्याची जी काही प्रथा आहे स्कंदपुराणामध्ये त्याचा उल्लेख आहे.
महाभारतामध्ये सुद्धा अनुशासन पर्वामध्ये त्याचा उल्लेख आढळतो. शिवाला जल अर्पण करणं हे एक पुण्याचं काम मानलं जातं. मात्र या ग्रंथीय परंपरेमध्ये जल अर्पण म्हणजेच जीवन शुद्धता आणि निसर्गाविषयीची एक कृतज्ञता भावना यांचा एक धार्मिक आविष्कार आहे असं मानायला हरकत नसावी. हे अर्पण शांतपणानं, संयमानं, प्रदूषणमुक्त करणं हीच खरी साधना आहे. संतांनी जे काही पूजेचं जे काही महत्त्व सांगितलेलं आहे, तर जेथे जप तप नाही तेथेच ईश्वर असतो असं तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज असतील, नामदेव महाराज असतील, तर यांनी ही साधना ही अंतरीची साधना मानलेली आहे. त्याच्यामध्ये अवडंबराची भीती त्यांनी सांगितलेली आहे संतांनी. दिखाव्याची यात्रा नको असं अनेक संत साहित्यामध्ये याचा उहापोह आढळतो. मात्र अलीकडच्या काळामध्ये जो काही मेळा, मिरवणुका ज्या काही निघतात धार्मिक दृष्टीने, तर त्याचा एक जो हेतू असतो तो अनेकदा आधुनिक काळामध्ये बाईकच्या म्हणजे मोटरसायकलच्या रॅल्याच काढल्या जातात, डी जे लावला जातो. मग डी जेवर भलेही धार्मिक गाणी जरी वाजत असली तरी त्याच्यामुळे ज्या काही समस्या उद्भवतात तर त्या नजरेआड करता येणार नाहीत. इंस्टाग्रामवर किंवा सोशल मीडियावर रील्स बनवणं याच्यामध्ये ती कुठेतरी आपली साधना परिवर्तित झालेली दिसते. आणि मग ह्या ह्या ज्या काही विकृती आहेत तर त्या कुठेतरी आपल्या धार्मिक गोष्टीमध्ये सुद्धा दिसून येतात. मग याच्यातून बऱ्याचदा वाहतुकीचा अडथळा निर्माण होतो, प्रवासी अडकतात, पर्यावर पर्यावरणाची हानीही सुद्धा याच्यातून होते. किंवा बऱ्याचदा बऱ्याच ठिकाणी जी काही आमची लहान मुलं, तरणी मुलं बाकीच्या गोष्टीचा शिरकाव पण याच्यामध्ये होताना दिसतो. मग अशा स्थितीमध्ये आपण ज्या काही कावड यात्रा काढतो किंवा धार्मिक सत्संगाचे जे काही सोहळे आपण मोठ्या वाजत गाजत किंवा त्याचे दिखावे तयार करतो, तर याच्या मागचा नेमका मूळ उद्देश काय असतो की बा धार्मिक आपल्याला त्यातून सत्संग मिळवायचा असतो, साधना आपली करायची असते की त्याच्यातून फक्त आपल्याला निस्ता दिखावा करायचा असतो, या गोष्टीवर कुठेतरी विचार झाला पाहिजे. तुमच्या आमच्या ज्या काही पिढ्या आहेत तर या पिढ्यांना जी काही खरी खरी धार्मिक मूल्य आहेत तर ती धार्मिक मूल्य, नैतिक मूल्य हे भक्ती मार्गातून त्याच्यामध्ये रुजल्या गेली पाहिजेत. मात्र या दिखाव्यातून ती रुजतात किती आणि फोफावतात किती या गोष्टींचा विचार करण्याची कुठेतरी गरज निर्माण झालेली आहे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.